ची चुरस या ठिकाणी निर्माण झालेली आहे. निवडणुकीत आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. ज्याला जनता स्वीकारते तो दिग्गज असतो, त्यामुळे जनतेने यांना आता नाकारायची वेळ आलेली आहे. तुम्ही या ठिकाणी लहुजी शक्तीनगरमध्ये पाहताय, साधारणतः 1100 1125 घरं या ठिकाणी विस्थापितांची आहेत. गोरगरीब दलित समाजातले घरं आहेत. कित्येक वर्ष झाले या ठिकाणी तुम्ही पहा, यांचा रेग्युलरायझेशनचा प्रश्न असेल, यांच्या घराच्या पाण्याचा प्रश्न असेल, यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही आहे आणि लक्ष द्यायला त्यांना रेग्युलराईज करायचं कसं हेच मुळात कळत नाही आहे. त्यामुळं जो गरिबांचं काम करत नाही आहे तो दिग्गज असतो असं मला वाटतच नाही आहे. दिग्गज असा असतो की त्याच्या त्या नेत्याच्या मागं जनाधार असतो. दिग्गज नेता म्हणजे त्या नेत्याच्या मागं गोरगरिबांचे आशीर्वाद असतात. दिग्गज नेता म्हणजे त्या तो लोकांचे कामं लोकांच्या दारात जाऊन करतो, तो नेता म्हणजे दिग्गज असतो. ज्यांनी वर्षानुवर्षे या विस्थापित लोकांना, गरीब लोकांना या अशा या अडचणीच्या ठिकाणी ठेवले आणि नंतर प्रशासनाच्या बळाचा वापर करून अतिक्रमण तोडण्याचा ज्यांनी महापाप केले, यांना दिग्गज कशासाठी म्हणतायत? माझी लढाई त्यांची नाहीच आहे. माझी लढाई आज 2 नंबरच्या उमेदवारापेक्षा कोसो दूर आहे. जो गरिबांचा नाही झाला, जो या लोकांचे नाही झाले, ज्यांनी या लोकांसाठी न करता स्वतःचे घरं भरले, ज्यांनी स्वतःचे बंगले बांधले, ज्यांनी स्वतःच्या जमिनी घेतल्या, ज्यांनी मोठ्या मोठ्या याच्यातून प्रवास केले, पण अशा लोकांना दिग्गज म्हणणं म्हणजे काही योग्य नाही आहे. आणि या विधानसभेमध्ये माझी लढाई हे जनतेनं, जनता जनार्दन मायबापाने ठरवलेलं आहे की यावेळी त्यांच्यातलं लेकरू मला निवडून देण्यासाठी त्यांनी मनातून ठरवलेलं आहे. त्यामुळं तुम्ही या ठिकाणी बघता, यांना माणसं एखाद्या सभेला पैसे लावून माणसं आणावं लागतात. तुम्ही या ठिकाणची गर्दी पहा, माझ्यावर हे प्रेम करणारी जनता आहे. त्यांना काहीतरी अपेक्षा आहेत त्यांच्या भविष्यासाठी, त्यांच्या लेकराबाळासाठी त्यांच्या काहीतरी अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षेपोटी या ठिकाणी ते आलेले आहेत. त्यामुळे या निवडणुकीमध्ये माझा विजय निश्चित आहे. जनता आज जरी यांच्या दहशतीला, यांच्या राजकारणाला घाबरून पुढे येत नसेल, पण जनता मतातून मदत 100% मतदान या ठिकाणी मला करणार आहे असा मला विश्वास आहे. समाजाच्या अण्णाभाऊ साठे पुतळ्याचा विषय आहे. कित्येक वर्षाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा असाच विषय लावून राजकारण केले या लोकांनी आणि मातंग समाजाच्या पुतळ्याचाही तोच विषय आज हिंगोली शहरातलं स्मारक बनवण्याचा असताना यांनी कुठलाही त्याच्यामध्ये अनास्था दाखवली. त्यांना मुळात तो पुतळाच करायचा नाही आहे, पण आज निवडणूक आले की त्यांना मातंग समाज आठवतो, दलित समाज आठवतो, मुस्लिम समाज आठवतो, मराठा समाज आठवतो. त्यांनी ज्या समाजात जन्मलेले आहेत त्या समाजाच्या एका तरी त्यांनी पोराला मोठं केले असं शपथेवर सांगावं त्यांनी. मी वारंवार आवाहन करतोय, यांनी कुणाचंच मोठं करू शकत नाहीत. या लोकांना स्वतःचं राजकारण, स्वतःचं घरं भरल्याशिवाय यांचं पोट भरत नाही आहे. हे मातंग समाजाचंच काय, हे मातंग समाजाच्या कुठल्याही समाजाकडे लक्ष देऊ शकत नाहीत. यांना RT माहीत नाही, बार्टी माहीत नाही, यांना आरक्षणाचं विवरण माहीत नाही आहे, यांना साहित्य माहीत नाही, यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे माहिती नाही आहेत, यांना संत लहुजी माहिती नाही आहे, त्यांना काही माहिती नाही आहे. यांना फक्त राजकारण आलं की पैसा आणि पैशातून सत्ता, सत्तेतून पैसा, याच गोष्टी माहिती आहेत. या ठिकाणी जर तुम्हाला 1000-1100 घरं म्हणजे जवळपास 4000 लोकांचं या ठिकाणी वस्ती, तुम्ही पहा ही वस्ती किती ही आहे. असे जर मरण्यात या लोकांना जर जगावं लागत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव काय आहे.
आमदार
आहे लोकाला मूर्ख बनवणं सोपं असतं, लोकाला मूर्ख बनवणं सोपं असतं. 6 महिन्यामध्ये या गोरेगावच्या अतिक्रमणाबद्दल गेल्या 6 महिन्यामध्ये त्यांनी कधी झालं आंदोलन? 1 वर्ष झालं का? 1 वर्षाच्या आंदोलनानंतर विद्यमान आमदारांनी मंत्रालयामध्ये या गोरेगावच्या बैठकीस या अतिक्रमण रेग्युलर करण्यासाठी एक जरी मंत्र्याची बैठक लावली असेल तर दाखवावी. हे राजकारण आहे खोटं बोलण्याचं, त्यांना करायचंच नाही आहे मुळात ते. कारण त्यांनी बैठक लागली असेल रेग्युलर करायची, जर मंत्र्याकडे एक बैठक लागली असेल तर त्यांनी दाखवावं, त्याचं कागद दाखवावं आणून, आम्ही बैठकी लावल्या, आम्ही या लोकांच्या भल्यासाठी विचार केला. हे साफ खोटं आहे. यांना लोकांना मूर्ख बनवायचं आहे. त्यामुळे मातंग समाज यांना आता भुलणार नाहीये, मातंग समाज यांच्या लालसाला भुलणार नाहीये. एक स्वाभिमानी समाज आहे मातंग समाज, त्यामुळे तो यावेळेस विचार करून मतदान करेल असं मला खात्रीने सांगायचं आहे.
मी इतक्या मोठ्या प्रचंड विकासाच्या ठिकाणीच थांबलोय. पहा ना विकास तुम्ही, त्यामुळे विकास तुम्हाला दिसेल. या माता भगिनीला त्यांना वाटत नाहीये का माझ्या लेकराबाळाचं भविष्य, मी दररोज मजुरी करून घरावर पत्रे घातले, मी विटा रचल्या, त्यामुळे हे त्यांनी विकासाचंच लक्षण आहे. त्यांनी काय विकास केले जनता सांगेल 20 तारखेला, त्यामुळे मी सांगायची गरज नाहीये.
सर.